गडचिरोलीत उपविभागीय अधिकारी आणि भामरागड एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी असताना आयएएस शुभम गुप्ता यांनी गाय वाटप योजनेत घोटाळा केल्याचे सिद्ध झाल्यानंतर त्यांच्या विरोधात तक्रारींचा ओघ वाढत आहे. प्रशिक्षणार्थी आयएएस शुभम गुप्ता यांनी बनावट नोटीस बजावून कंत्राटदारांकडून खंडणी वसूल केली आणि अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्या नागरिकांवर आणि पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात टाकले, असा आरोप आदिवासी आणि मानवाधिकार संघटनेने केला आहे. सध्या शुभम गुप्ता सांगली, मिरज आणि कुपवाडा महानगरपालिकेत आयुक्तपदी कार्यरत आहेत. गाय वाटपानंतर वराहपालन योजनेतही त्यांनी लाभार्थ्यांकडून आरोप वगळण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. 23 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रणय खुणे यांच्या नेतृत्वात पीडित नागरिकांनी इंदिरा गांधी चौकात निदर्शने करून "शुभम गुप्ता हटाव, महाराष्ट्र बचाव" अशी घोषणा केली. या प्रकरणाची अधिक चौकशी आणि कायदेशीर कारवाईची अपेक्षा करण्यात येत आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे शुभम गुप्ता यांच्या विरोधात आपण तक्रार दिलेल्या आहेत आणि त्या तक्रारीचं निराकरण करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, असे आमचे जिल्ह्यातले पूर्ण ग्रामसभा सहकार त्यांनी सरकार म्हणजे या जर त्याच्यावर कारवाई आणि असे शुभम गुप्तासारखे या जिल्ह्यामध्ये अनेक भ्रष्ट कर्मचारी आहेत, त्यांच्यावर चांगलं कठोर कारवाई झाली पाहिजे, असे आमची सर्व जिल्ह्यातील ग्रामसभांची भूमिका आहे. आणि जोपर्यंत त्या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही ते मागे घेणार नाही, माघार घेणार नाही, असे आमची सर्व ग्रामसभा, जिल्ह्यातील जे ग्रामसभा आहेत, ते सर्व आक्रमक भूमिका घेऊन त्यांच्यावर जो आपल्या आदिवासीवर अन्याय अत्याचार करणारे जे अधिकारी आहेत या जिल्ह्यामध्ये, त्या जिल्ह्यातील जे अधिकारी आहेत त्यांना हाकलून लावल्याशिवाय या ग्रामसभांनी सुस्त बसणार नाही, असे आमचे सर्व जिल्ह्यातील ग्रामसभांची अपेक्षा आहे. आणि चांगलं त्या आणि या गाय घोटाळा प्रकरणात पण त्यांचे हात असल्यामुळे त्यांना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, असे सर्व जिल्ह्यातील ग्रामसभांच्या आग्रहाची विनंती आहे. जर त्यांच्यावर तो कारवाई झाली नाही, तर आम्ही सर्व ग्रामसभा मिळून या जिल्ह्यातील ग्रामसभांनी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढे मी या निवेदनद्वारे मी सर्वांना निवेदनद्वारे मी सर्व सांगू इच्छितो.
मुने योजना पेचाची मतुर प्रोजेक्ट हेन्नलु, वराह पालन, गाय, कोंबडी बातना इदुना इलया माकु योजना पेचाची मतुर। अदि योजना थाटिंगकु माटु माकु फारल बाता हीतुर मोरे साहिब माकु। मोरे साहिब केसी माकु फारल मिहा वेहतोरु। माट फारम निच्ची, 8, 9, 10 इवु 3 वर्षते माट सीतोम इत्तेके माकस्के प्रमाणपत्र हीतुर, प्रमाणपत्र हीतुर मीवा खात्याते माट कोता बाता वाटंतोम। अवु खात्यातल टेंडसमंची मीटु वरहा एच्ची मंची अवु ना तो बोर हेनल एतंतीर ओर हेनल निमा एतटे इंची माकु मोरे साहेब मीटिंग एत्तोर। पजा ईर शुभम गुप्तल वासी 11/1/2022 ते माकु हातो बाता स्कूल ते ताइसिरतूर, पिकअप ते पीसी वेलाहतूर, अव ताइसी माकु वरहा हीतूर, हीस मंची नावतोने मस्त इत्तोर। अवकत बाता टेंडतोर ननिंका इत्तान ओनु, अवकत बाता पजा नन अड़सेर लोन होतन, लोन होंची रितेश कुरसंगे आनी ओनतोने साहेब बातोर माफी तलपलासिंको, ना लेडीज उनी हित्तान इंची। पजा वासी नाकुन माफी तलपसी बैंक ते ओतुर, बैंक ते ओसी मा खात्यातंग कोत्तांग ओना पोरोल ते कीतोरा, रितेश कुरसंगेना पोरोल ते कीतोरा ट्रांसफर। अचोर नाकेर कहिले, इचोर वेची नावा समाप्त। ओना साठी कारवाई आया नहीं गावाला।
आज जिल्हाधिकाऱ्याला कार्यालय गडचिरोली येथे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना शुभम गुप्ताच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे याकरिता संपूर्ण आदिवासी संघटना, संपूर्ण जिल्ह्यातील ग्रामसभा व संपूर्ण मानवाधिकारचे पदाधिकारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. यासमोर जर त्यांच्यावरती कारवाई झाली नाही तर सर्व जिल्ह्यातील संघटना मिळून आक्रमक रस्त्यावर उतरू आणि शुभम गुप्तानी फोनवरती ज्या पद्धतीनं लोकांना पैसे मागले त्याचा सुद्धा समोर पर्दाफाश होणार आहे. कोणाला किती पैसे मागले, का मागले ते सुद्धा आम्ही समोर दाखवू. जर त्यांच्यावरती कारवाई नाही झाली तर बरेच त्यांचे प्रकरण आहेत, अजून त्यांची पत्रकार परिषद घेऊन समोर कारवाई, आम्हाला माहीत आहे काय करायचं. जर सरकार त्यांच्यावरती कारवाई करत नसेल तर त्यांचे कारनामे अजून उघड करण्यात येतील.